डॉल्बी व लेझरचे दुष्परिणाम टाळण्यासाठी इचलकरंजीत भव्य जनजागरण रॅली. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव तसेच विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये डॉल्बी साऊंड व लेझर लाईटचा अतिरेकाने वापर वाढत आहे. या अनियंत्रित वापरामुळे सर्व वयोगटातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होत असल्याची वैद्यकीय तज्ज्ञांची चिंता आहे. याच पार्श्वभूमीवर Medical Association of Ichalkaranji, Dental Association, G P Association यांच्यातर्फे शहरात जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले. डॉल्बी लेझरचा आरोग्यावर घातक परिणाम. डॉल्बीच्या प्रचंड आवाजामुळे कानातील श्रवणेंद्रियांवर ताण येतो व अनेकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येण्याचा धोका असतो. हृदयविकाराचा झटका, मज्जासंस्थेचे विकार, लहान मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम, तरुण व वृद्धांमध्ये अनिद्रा, चिडचिडेपणा अशा समस्या वाढतात. दुसरीकडे लेझर लाईटच्या तीव्र किरणांमुळे डोळ्यांची दृष्टी जाणे, डोळ्यांच्या पेशींना अपूरणीय इजा होणे असे दुष्परिणाम दिसून येतात. काही वेळा हृदय बंद पडून तत्काळ मृत्यूचीही शक्यता डॉक्टरांनी अधोरेखित केली. ही रॅली माई टीबी क्लिनिकपासून सुरू होऊन शिवतीर्थ, मलाबादे चौक, प्रांत कार्यालय येथे निवेदन देऊन पार पडली. संपूर्ण रॅली दरम्यान "डॉल्बी लेझरला बंदी घाला, आरोग्य वाचवा" असे लक्षवेधी फलक घेऊन नागरिकांनी समाजाचे लक्ष वेधले. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर अमित देशमुख यांनी केली. डॉक्टर एस पी मर्दा व डॉक्टर गोविंद ढवळे यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून डॉल्बी व लेझरचे शरीरावर होणारे परिणाम स्पष्ट केले. याशिवाय श्यामसुंदर मर्दा, भगतराम छाबडा, बजरंग लोणारी यांनी आपल्या मनोगतातून सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली. या रॅलीत मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व doctors, Dental Association, G P Association, Ichalkaranji नागरिक मंच, Rotary Club of Central, Rotary Club, अंधश्रद्धा निर्मूलन संघ, ज्येष्ठ नागरिक मंच, C A Association, R S S, Shivajinagar Police Station, Rashtraseva Dal, Bajrang Dal, माई महिला मंडळ आदी सामाजिक संस्थांचा उत्स्फूर्त सहभाग होता. रॅलीत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे एपीआय विजय गोडसे यांच्या नेतृत्वाखाली पन्नास पोलीस कर्मचारी व होमगार्ड सहभागी झाले होते. रॅलीनंतर नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देऊन डॉल्बी व लेझरच्या वापरावर कायमस्वरूपी बंदी आणावी व नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. रॅलीत सहभागी सर्व संस्थांच्या प्रतिनिधींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर शहरवासियांना आवाहन करण्यात आले की ध्वनी प्रदूषण व प्रकाश प्रदूषणापासून स्वतःचे, कुटुंबाचे व समाजाचे आरोग्य जपण्यासाठी डॉल्बी व लेझरच्या वापराला आपणच विरोध करण्याचे आवाहन करण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.